एका गावात एक अतिशय दरिद्री ब्राह्मण राहत असे. तो सकाळी उठून गावात दारोदार भीक मागे. तेव्हा त्याला एक भांडे भरून तांदूळ मिळत. त्याची बायको तांदूळ शिजवून भात करी. एक वेळा जेवूनच राहावे लागे त्यांना. अशी कित्येक वर्षे गेली. एक दिवस बायको अगदी कंटाळली आणि त्याला म्हणाली, आता मी अगदी वैतागले दारिद्र्याला. मरण येतं तरी बरं होतं. तुम्हाला तर भीक मागण्याशिवाय दुसरं काहीच येत नाही. जरा बाहेर कुठेतरी जा आणि काही शिकून या की. ते शब्द ब्राह्मणाच्या मनाला लागले. त्याने दुसऱ्या दिवशी सकाळी बाहेरगावी कुठेतरी जाऊन विद्या शिकून मगच परत घरी यायचे असे ठरवले. बायकोलाही हा निश्चय ऐकून बरे वाटले. दुसऱ्या दिवशी नवऱ्याला वाटेत काही खायला हवे म्हणून तिने भाताची पुरचुंडी बांधून त्याच्याजवळ दिली. ब्राह्मण ती घेऊन निघाला. वाटेत त्याला एक मोठे जंगल लागले. चालून चालून तो अगोदरच दमला होता. ऊन वाढले होते. तेव्हा त्याने आपली भाताची पुरचुंडी एका झाडाला लटकवून ठेवली व झाडाच्या सावलीत तो गाढ झोपी गेला. तो निजला एवढ्यात शंकर पार्वती तिथून जात होती. पार्वतीच्या नजरेला ती पुरचुंडी पडली. तिने ती उघडली. भात पाहून तिला तो खावासा वाटला. मग तिने व शंकराने भात खाऊन टाकला आणि मग प्रसाद चिन्ह म्हणून 5 सोन्याच्या वाट्या एकात एक घालून त्यांनी ते गाठोडे तसेच झाडाला बांधून ठेवले. थोड्या वेळाने ब्राह्मण उठला. भूक लागली होती. त्याने त्या उपड्या ठेवल्या तर त्यांच्यातून देवकन्या निघाल्या. आम्ही तुमच्या दासी, काय हवं ते मागा, त्या म्हणाल्या. ब्राह्मणाची जेवायची इच्छा त्यांनी ताबडतोब पूर्ण केली. ब्राह्मणाचा आनंद गगनात मावेना. लगेच त्या वाट्या गुंडाळून घेऊन ब्राह्मण घरी आला. पहिल्यांदा तो 4-2 तासात घरी आलेला पाहून बायकोने त्याची चांगलीच हजेरी घेतली. पण त्याने वाटे दाखवून तिला सुग्रास भोजन, उत्तम कपडे वगैरे दिल्यावर ती संतुष्ट झाली. दुसऱ्या दिवशी त्या दोघांनी गाव भोजन करायचे ठरवले व साऱ्या गावाला आमंत्रण दिले. सारा गाव गोळा झाला. वाटीतल्या देवकन्यांनी आणखी कित्येक देवकन्यांना गोळा केले. पंक्तीवर पंक्ती पंचपक्वाने खाऊन उठल्या. दरिद्री ब्राह्मणाचा हा थाट पाहून गाव थक्क झाले. त्या गावात अस्वन नावाचा एक जमीनदार राहत होता. त्याला मोठे कुतूहल की हे सारे वैभव ब्राह्मणाने मिळवले कुठून? त्याने ब्राह्मणाच्या मागे लकडा लावला. तेव्हा ब्राह्मणाने त्याला शंकर पार्वतीने केलेल्या चमत्काराची कहाणी सांगितली.
लगेच दुसऱ्या दिवशी अस्वल देखील त्या रानात भात घेऊन गेला व तिथेच ते झाडाखाली निजला. शंकर पार्वती तिथे आली. त्यांनी भात खाल्ला व आणखी 5 वाट्या आत बांधून ठेवल्या. अस्वल जागाच होता. शंकर पार्वती गेल्यावर ते बोचके तसेच घेऊन तो घरी आला. त्यानेही गाव भोजनाचा बेत केला. लोक जमले आणि अस्वलने वाटे उपडे केले. तो काय, वाटेतून असंख्य न्हावी बाहेर पडले व त्यांनी साऱ्या लोकांची हजामत केली. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.